मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं sharyat suru aahe परंपरा आपल्या मातीच्या या चॅनलवरती. आणि आज आपण जाणार आहे तिसाई मंदिरची यात्रा भरली आहे, तिकडे आपण जाणार आहे यात्रेसाठी. आणि यात्रेला खूप भाविक येतात तिथे. आणि एक तिसाई मंदिर जे आहे ते सुद्धा खूप नामवंत आहे आणि जागृत असं देवस्थान आहे. तर तिकडे सर्व भाविक येत असतात आणि आजसुद्धा चौथा दिवस आहे. तर आपण जाऊया तिसाई मंदिरकडे आणि बघूया यात्रा कशा पद्धतीची भरली आहे आणि किती प्रमाणात पब्लिक आली हे सुद्धा आपण चेक करणार आहोत. तर
आपण समोर बघतोय मातीच्या म्हणजे लाकडाच्या वस्तू आहेत आपल्याला बघायला भेटतात. चांगल्या प्रमाणात लाकडाच्या वस्तू सुद्धा आहेत तिथे, लाटणी वगैरे. लाकडाच्या सर्व वस्तू बघायला भेटतील तिथे आपल्याला. आपल्या समोर नाचणीचे पापड किंवा सर्व प्रकारचे पापडी वगैरे बघायला भेटतात आपल्याला. आणि आपला मंचुरियनवाला आहे, मंचुरियन पण बघायला भेटेल ते चांगल्या पद्धतीने गरम गरम म्हणजे डेजर्स तयार होत आहे तिथे. आणि आपण मंचुरियन सुद्धा आनंद घेऊ शकता तुम्ही. कलर वगैरे मस्त आहे एकदम. याच्यामध्ये हे लाईव्ह आपल्याला करून देतात गरम गरम खायला. हे पण आयटम आहे त्याच्याकडे. चाऊमिन आहे, दाबेली, स्टॉकसाठी वगैरे सामान सर्व आहे. क्लिप वगैरे सर्व लावलेलं आहे तिकडे. इथे आपल्याकडे काचेसुद्धा ग्लास अवेलेबल आहेत, म्हणजे आपल्याला पाहिजे असतील तर आपण घेऊ शकतो. कप वगैरे आहेत आणि हे काचेचे मगसुद्धा आहेत. नंतर ड्रिंकसाठी सुद्धा वापरू शकतो, ज्यूस वगैरे याच्यासाठी, वाईनसाठी सुद्धा ग्लास आहेत छोटी छोटी आणि खूप चांगली रिजनेबल प्राईस आहे. त्याची प्राईस काय आहे मित्रा? हाँ, इसका 400 का 6 है.
400 का 6।
और ये इसका क्या चल रहा है रेट?
400 का 6 भी।
6 400 का. हे सर्व तुम्हाला घेऊ शकता तुम्ही.
फॅन्सी चष्मे सुद्धा आपल्याला बघायला भेटतात, खूप चांगल्या पद्धतीचे आहेत, फॅशनेबल आहेत थोडे. पूर्ण दुकानच आहे त्याचं. तुम्ही आले तर हे चष्मे सुद्धा विकत घ्या. भाई क्या प्राइस चल रहा है ऊपर वालों का? ऊपर वाले चष्मे
120 रुपये.
120 पासून स्टार्ट होतात आणि सभी 120 में ही है.
नहीं, 200 वाला भी है, 250 वाला भी है.
अच्छा, ऊपर कलर वाला कितना रुपए का है?
कौन सा ऊपर वाला?
ये जो सेकंड लाईन वाला.
बस 120 रुपये.
बघा, 120ला एकदम रिजनेबल आणि एकदम फॅन्सी बघायला भेटतं तिकडे. तर तुम्ही नक्की या आणि इथले चष्मेसुद्धा घ्या. दिवस कमी उरलेत आता, मला तर वाटतं एक दिवस राहिला असेल आपली यात्रा ओव्हर व्हायला. त्याच्या आधी या आणि नक्की घ्या. चष्मे पण एकदम फॅशनेबल आहे. उन्हाळा पण चालू आहे, त्यामध्ये डोळ्यांच्या संरक्षणासाठी आपल्याला चष्मेसुद्धा गरजेचे आहेत. तर नक्की इथे खरेदी करा. लेडीजसाठी आणि लहान मुलींसाठी सुद्धा कानातले किंवा हे पण आहेत. भाऊ कसे आहेत हे? 20ला एक आहेत आणि हे पण 10 रुपये असतील. थोडा सगळा लेडीजसाठी खूप साऱ्या प्रमाणात इयरिंग्स किंवा बँड वगैरे केसामध्ये घालतात ते सुद्धा बघायला भेटतात आपल्याला. लहान मुलींसाठी पण आहे सर्व. हे काना केसामध्ये घालायला वगैरे वापरतात ना लहान मुलं, हे पण आहेत, त्यांचे सुद्धा आहेत आणि मुलांनाही खूप आवडतात. म्हणजे फॅन्सी कॉम्पिटिशन किंवा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन स्कूलमध्ये असतं तेव्हा तुम्ही वापरू शकता. त्यामुळे नक्की हे घेऊ शकता तुम्ही. या रिजनेबल रेटमध्ये, जास्त बघा असं रेट नाही आहे याचा. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे आहे त्याच्यामध्ये. लहान लहान मुलासाठी खेळण्यासाठी पाळणे पण लागले, कार वगैरे आहेत, तर त्याच्यात खूप आनंद घेतात लहान मुलं. सुकी बोरं खूप आहेत इकडे, सुकी बोरं सुद्धा घेऊ शकता. ये सामने हमारा दोस्त है, इसके यहाँ पे आ जाओ और ले लो सब. कैसा दिया है? 100ला अर्धा किलो, अर्धा किलो 100 आहे. त्याच्यामध्ये कशाला वापरतात हे? खाने के लिए यूज करते हैं ना? हाँ, और ये वाला वो भी सेम ही है. हे 100ला अर्धा किलो आहेत. तर याच्यामध्ये सुकी बोरं सुद्धा बघायला भेटतात, एकदम सुकलेले आहेत चांगल्या पद्धतीने. तर तुम्ही याचं काय वापर करायचं असेल किंवा खायचे असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि ही तर आपली रेग्युलर बोर आहेत, पण ही चांगली सुकलेली आहेत एकदम. तर ही सुद्धा वापरा तुम्ही. त्याच्यामध्ये आपल्याला प्रोटीन पण खूप असतात आणि उन्हाळ्यामध्ये खूप खाण्याची आवड पण लोकांना असते. तर नक्की तिसाई मंदिरच्या बाजूलाच आहे दादाचं शॉप, तर याच्या शॉपमध्ये या आणि घेऊन जा. इथे खाण्याचा स्टॉल पण लागला आहे, पापड आहेत, दाबेली आहे.
ही मंचुरियन भेळ आहे आणि इकडं तयार व्हायला चालू आहे. भाई कैसा प्लेट है? 50 रुपये प्लेट है. और ये वाला
सेम.
दाबेली? दाबेली 30 रुपये आहे मित्रांनो. और पापड कैसा है? पापड 50 रुपये. पापड 50 रुपये, दाबेली 30 रुपये आणि हे 20 रुपये. आणि इकडं लाईव्हमध्ये तुम्हाला बनवून पण देतात, त्यामुळे नक्की या आणि मजा घ्या. लेडीजचं पर्स सुद्धा येते विकायला.
प्रकारच्या सर्व भाविक भक्तांच्या आढळ अर्थाने दिलेल्या देणगींमुळे सुरू आहे आणि आपण आपली जी यथाशक्ती देणगी देऊ इच्छिता ती आपण मंडळाकडे द्यावी.
भाई याचं काय प्राइस आहे? 120 रुपये याची प्राइस.
त्याची रितसर पावती आपल्याला मिळेल.
वेगवेगळ्या रिझनेबल प्राईसमध्ये असतील तर नक्की या आणि याच्याकडून पाकिटसुद्धा घ्या. खाण्याच्या स्टॉलच्या बाजूलाच आहे पाकिटवाला.
प्रमोद सोनावणे, राहणार चिंचपाडा या भाविकाकडून सरचे स्वागत. आदिशक्ती आदि माया आई जरीमरी माऊली, आई तिसाई माऊली तिच्या कृपा आशीर्वादाने आपले अनेक संकट दूर होतात.
तर खाण्याचे स्टॉल पण आहे तिकडे स्वीटचे.
आपल्यावर आलेली श्री तिसाई ग्रामस्थ मंडळ तिसगाव व नियोजन समिती आपले सर आभारी आहे. धन्यवाद.
इकडे टोपेवाला पण आहे.
पौर्णिमेचा हा आई जरीमरी मातेचा उत्सव खऱ्या अर्थाने आपल्या सर्व भाविकांमुळे आज चौथ्या दिवशी आपल्या उत्स्फूर्त अशा प्रतिसादामध्ये सुरू आहे.
टोपेवाल्यामध्ये लहान मुलांच्या टोप्या वगैरे बघायला भेटतात.
श्री तिसाई ग्रामस्थ मंडळ तिसगाव व
तर टोप्या 120मध्ये 100 रुपये, 60 रुपये अशा रिझनेबल प्राईसमध्ये आहेत. तर एवढ्या पूर्ण टोप्या आणि या साईडला सुद्धा 50, 60, 100, 150 अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्राईसमध्ये आहेत. तर नक्की आलात तर टोप्या पण घ्या. उन्हाळा चालू आहे मित्रांनो, सर्वांनी आपलं सांभाळून वागलं पाहिजे आणि उन्हाच्या या कडाक्यामध्ये टोप्यांची खूप गरज असते.
ठाणे रायगड या जिल्ह्यातील मुंबईतील भाविक बांधवांचा आराध्य दैवत असलेल्या आमची मंडळ नियोजन समिती यांच्या वतीने आम्ही आपले आभार व्यक्त करतो.
लहान मुलांसाठी स्पेशली आहे तिथे आपल्याला. लहान मुलांचे बघू शकता तुम्ही, लहान मुलांसाठी तुम्ही नक्की घ्या. इथे बांगड्यांचा स्टॉल आहे, खूप चांगल्या भरपूर मोठा स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या मॅचिंग बांगड्या सुद्धा बघायला भेटतील इकडे आणि नक्की घ्या आलात तर.
या ठिकाणी देतात त्याची रितसर पावती आपल्याला मंडळाकडून देण्यात येते, ती आपण पावती घ्यायची. आई जरीमरी मातेचा आशीर्वाद म्हणून प्रसाद आपल्याला देण्यात येतो.
छोटासा मित्र आहे फुगेवाला, फुगे पण एक करतोय आणि विविध प्रकारची ही त्याची मुखवटे किंवा लहान मुलांसाठी फुग्यांच्या बाटल्या वगैरे देतोय.
सर्व भाविक मंडळी दर्शनावरती आपण बघू शकता.
आणि आपल्या मंदिराच्या बाहेर ना इथे फुलं विकतात काकू आपल्या. काकू कशी आहे परडी, कशी आहे?
100ला दादा.
100ला एक आहे. 100ला एक आहे.
देवीच्या दोन
हो, गावदेवीच्या मंदिराच्या बाजूलाच आहे, एंट्रीलाच आहेत. तर यांच्याकडून सुद्धा रिजनेबल प्राइस आहे, जास्त पण असू शकते, कमी खूप करून देतील.
कमी पण करेल.
तर नक्की यांच्या इथून फुलं घ्या. Thank you.
Okay.
यांच्याकडे मग हाराच्या प्राईसमध्ये भेटतात, तर नक्की इथून हार वगैरे घेऊ शकता तुम्ही आतमध्ये जाताना.
याच्याकडे पण आहे, दादाकडे पण. मंदिराच्या बाजूने आतमध्ये आलात ना तर इकडे पण एक आहे फुगे फोडायची मशीन आहे, बंदूक पण भेटते आपल्याला सोबत. ह्या साईडला पूर्ण लहान मुलांच्या खेळण्याचं दुकान आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या दुकानात आपल्याला सर्व प्रकारच्या दुकानात आपल्याला खेळणे वगैरे बघायला भेटतात. बास्केटबॉल आहे, लहान मुलांची खेळणी आहे. सर्वांचं आवडतं आहे आकाश पाळणा. याच्यावरती पण भरपूर जण बसण्याचा प्रयत्न करतात आणि मजा सुद्धा घेतात. आणि जरा पुढे गेलं तर इकडे या साईडला पण स्पीड गाडी आहे, इकडे पण बघतो आपण स्पीड गाडीचा. आवाज जास्त आहे याच्याकडे. या साईडला लहान मुलांना खेळण्यासाठी आहे, जम्पिंग वगैरे आहे आणि आकाश पाळणा पण आहे इकडे. आणि इथे तिकीट काउंटरवर इथून घ्यायचं तिकीट आणि मग आपण इकडे पुढे जायचं. इथे लहान मुलं सगळे एन्जॉय करू शकतात. सगळी जागा पण स्पेस पण खूप आहे. आणि या साईडला मंदिर राहतं, इथून लाईन लागते मंदिराची.
आपले आभारी आहे.
आणि या साईड पुन्हा दुकान लागले लहान मुलाच्या खेळण्याची.
आई जरीमरी तिसाई देवी यात्रोत्सवानिमित्त जमलेल्या आलेल्या या सर्व देवभक्तांना धन्यवाद.
इकडे पण पाळण्या लावलेत मित्रांनो, बघू शकता पाळण्यावरती लहान मुलं वगैरे खेळतात इकडे.
पुन्हा एकदा आई भक्तांचे जरमरी तिसाई देवस्थान व श्री तिसाई यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
मंचुरियनचं वगैरे गाडी लागलेली आहे. पॉपकॉर्न वाला एक आहे आपल्याकडे.
ग्रामस्थ मंडळ नियोजन समितीच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे.
भाई कैसा दिया पॉपकॉर्न? कितना?
मंडळाचे सचिव श्री अनिलजी भोंगरे.
10 रुपये का एक. बघा इथं मक्याचे पण तुम्हाला पॉपकॉर्न भेटतील बघ खायला. इथे जरीमरीच्या दर्शनाला आला तर पॉपकॉर्न नक्की घ्या याच्याकडून. मित्रांनो आपण आलो होतो तिसाई मंदिरच्या दर्शनासाठी आणि इकडे तुम्ही मार्केटसुद्धा बघितलं, तर नक्की व्हिजिट करा मार्केटला आणि चांगले चांगले म्हणजे लहान मुलांना घेऊन या, कारण की खेळण्यासाठी खूप पाळणे पण आहेत आणि खाण्यासाठी पण चांगल्या चांगल्या पद्धतीचं वेगवेगळे डिशेस आहेत आणि स्वीट पण खूप प्रकारचे गाडे लागलेत स्वीटच्या पण. तर नक्कीच तुम्हाला खूप मजा येईल, तिसाईचं दर्शनसुद्धा होईल. तर सर्व भक्तांना तिसाई यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा आणि परत भेटू आपण पुढच्या वर्षी.
श्री रुपेश कडके, राहणार कल्याण,
तर नक्कीच तिसाई सर्वांवरती प्रसन्न होऊ दे आणि सर्वांना चांगला आशीर्वाद देऊ दे, ही आपण त्यांच्याकडे मागणी करूया.
त्या भाविकांकडनं 501 रुपयाचे बक्षीस आपल्या जरीमरी गावामध्ये आपल्या
धन्यवाद मित्रांनो.